नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताच्या या घडीतली सर्वात मोठी बातमी, सटाणा शहरामध्ये बनावट नोटा आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. चारचाकी वाहनातून बनावट नोटांची वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच सटाणा पोलिसांनी कारवाई करत सात जणांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी सटाणा पोलीस स्टेशनमध्ये रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आता पुढील तपास वेगानं सुरू झालाय. मात्र ह्या कारवाईत नेमकी किती रकमेची बनावट चलनं जप्त करण्यात आलेली आहे, याबाबत अद्याप अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. ही बाब सध्या गुलदस्त्यात आहे. विशेष म्हणजे नुकतेच मालेगावमध्ये बनावट नोटांचे मोठे राकेट उघड झाल्यानंतर आता सटाण्यातही असा प्रकार समोर आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेचा थेट कनेक्शन हे संभाजीनगरशी जोडले जात असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. हे बनावट नोटांचे राकेट किती मोठे आहे, यामागे आणखीन कोणाचा हात आहे, याचा उलगडा आता तपासानंतर समोर येणार आहे. या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी मात्र तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज 24.